शेतकऱ्यांच्या कांदा आणि दूध प्रश्नी खासदार निलेश लंके यांनी अहिल्यानगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनावरांसह जन आक्रोश आंदोलन सुरू केलं असून आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी या आंदोलनामध्ये महिलांनी देखील सहभाग घेतलाय. यामध्ये निलेश लंके यांच्या पत्नी यांच्यासह अन्य महिलाही सहभागी झाल्या असून आंदोलनाला बसलेल्या लंकेसह इतर शेतकऱ्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच चूल पेटवून जेवणाची व्यवस्था या महिलांनी केली आहे. कालपासून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जनावरं बांधण्यात आली होती. आता मात्र जेवणाची व्यवस्था करत चक्क चूल पेटवण्यात आल्यानं हे आंदोलन आणखीनच आक्रमक होण्याची चिन्ह दिसून येत आहेत. दरम्यान प्रशासनानं आंदोलनस्थळी येऊन निवेदन न स्वीकारल्यानं लंके आक्रमक झाले असून दुसऱ्या दिवशीही त्यांनी आपलं आंदोलन सुरूच ठेवलं आहे.
काल आंदोलनाला अकरा वाजता सुरुवात झाली. अकरा वाजल्यापासून काल आंदोलनामध्ये कुणी प्रशासनातील जबाबदार म्हणण्यापेक्षा जिल्हाधिकाऱ्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं गरजेचं होतं आणि अधिवेशनामध्ये शासनाला त्या ठिकाणी आमची मांडणी करणं अपेक्षित होतं, पण कुणी आलेलं नाही. आज आंदोलनाचा दुसरा दिवस, पण आज आंदोलन हे आम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहे. एक हजार पाचशे गाया म्हशी, तर आम्ही बकरं पण शेतकऱ्यांनी आणलेले, हे सगळं या ठिकाणी घेऊन येणार आहे. म्हणजे शेतकऱ्याचा संसारच या ठिकाणी मांडणार आहे आम्ही.
आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. आजची रूपरेषा तर ठरली आहे, मात्र प्रशासनाने दखल न घेतल्यास आंदोलन पुढे देखील चालू राहील.
हा आंदोलन आता हे थांबत नसतं. हे हम रुकने वाले नहीं, हम लढने वाले हैं.
तर पुढची रूपरेषा कशी असेल?
तर उद्या आम्ही जिल्ह्यातील सगळे शहर बंद करणार आहे. म्हणजे प्रत्येक शहरामध्ये रस्ता रोको करण्याचा आमचा त्या ठिकाणी उद्याची आमची रणनीती असेल.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.